लंगोट कोणाचे कसे आहेत, कोणाचे कसे,
ऑरेंज आणि ग्रीन आहे,
ऑरेंज आणि ग्रीन
दोनच कलर आहे.
सगळे जाणार आहेत आता आमचे बाप्पा. अरे तू कुठला बाप्पा घेणार आहेस?
मोदकवाला ना.
दे की दे, देतोस की नाही?
<laughs> गाडी घेतली की मग अशी मूर्ती घ्यायची. छोट्या मूर्त्यांना काही प्रॉब्लेम नाही होतच आहे.
तर बघा बाप्पा सगळ्यांचे ऑर्डरचे निघालेले आहेत.
मोठ्यांचं करताय.
तर सगळं पॅकिंगचं काम चालू आहे. आत्ता स्वामींचा लाईव्ह झालं, तुम्ही सर्वांनी बघितला. तर स्वामींच्या ह्या ज्या मूर्त्या तुम्ही बघताय ह्या तीन इंच आहेत बरं का, छोट्याशा. तुम्ही अगदी तुमच्या गाडीमध्ये, कारमध्ये, फोर व्हीलरमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि घरीसुद्धा स्वामींचा तुम्ही अभिषेक घालून पूजा करू शकता. तरी स्वामींची जी मूर्ती तुम्ही बघताय ती आशीर्वाद मुद्रेमधली आहे.
हम्म
आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. तर ही मूर्ती जी छोटी आहे ही तीन इंच आहे. ह्या सगळ्या ज्या मूर्ती तुम्ही बघताय आता ह्या सगळ्या स्वामींच्या तीन इंच आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या स्वामींच्या मूर्ती आहेत ह्या पाच इंच आहेत. ह्या सुद्धा आशीर्वाद मुद्रेमध्ये आहेत. तुम्ही घरामध्ये, गाडीमध्ये सुद्धा ठेवू शकता. अशा स्वामींच्या छानशा ह्या मूर्ती आहेत. शुभम काय आहे हे?
मूर्त्या स्वामीची मूर्त्या.
हा, स्वामींची मूर्ती, श्री स्वामी समर्थ. तर आता स्वामी समर्थ महाराजांच्या बऱ्याचशाच ताईंना आशीर्वाद मुद्रेमध्ये गाडीमध्ये ठेवण्यासाठी खूप दिवसापासून मूर्त्या होत्या. तर बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे गाडीमध्ये ठेवण्यासाठी छोटीशी मूर्ती उपलब्ध नव्हती. तर ही बघा माऊलींची छोटीशी मूर्ती आहे, जी की तुम्ही तुमच्या फोर व्हीलरमध्ये, तुमच्या कारमध्ये, नवीन तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला कोणाला द्यायची असेल तर खूप सुंदर आहे बघा. असा पाठीमागं लोड आहे स्वामींना आणि ह्या मूर्तीवरती नित्य अभिषेक सुद्धा चालतो, डाग पडत नाही, कोणतंही कलर कोटिंग जात नाहीये. एवढ्या चांगल्या क्वालिटीचं ह्याचं फिनिशिंग सुद्धा आहे. ज्या ज्या ताईंना गाडीमध्ये ठेवण्यासाठी किंवा अगदी घरामध्ये जर आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती हवी असेल तर तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. तर ही झाली तीन इंचाची. त्याच्यामध्ये बघा कलर कॉम्बिनेशन बघा, असं थोडंसं ह्याच्यामध्ये हे पण आहे, क्रीम कलर आहे. जे आशीर्वाद मुद्रेमध्ये जी तुम्ही मूर्ती बघता त्याच्यामध्ये हा क्रीम कलर आहे, त्याच्यामध्ये हा व्हाईट कलर आहे तीन इंचामध्ये, बरोबर तीन इंच ही मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा जी तुम्ही मोठी मूर्ती दाखवली, कलर दाखवला ना, त्याचबरोबर बघा
कलर नाही, हा वेगळा, हा वेगळा होय.
तीन शेडमध्ये मूर्ती आहे. तर ही बघा बरोबर स्वामींची पाच इंच मूर्ती आहे. तर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये कारमध्ये ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे. आता त्याची लाईव्ह मंत्र पुष्पांजली झाली आणि पॅकिंगचं काम आपलं चालू आहे स्वामींच्या मूर्त्यांचं. तरी पाच इंच आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण पूजा वगैरे झालेली आहे स्वामींची. तर स्वामी समर्थ महाराजांची ही पाच इंच मूर्ती आहे गाडीमध्ये वगैरे ठेवून. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
छोटे.
तर ज्या ज्या ताईंना ह्या मूर्ती हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पा, आता बघा तुम्ही बघू शकता ही जी तुम्ही मूर्ती आहे हा एक कलर आहे, कलर कॉम्बिनेशन तीन कलरमध्ये आहेत. हा थोडासा फेंट आहे आणि हा असा व्हाईट आहे.
मोगऱ्याची.
तुम्हाला जो कलर आवडतोय, दोन्ही धरा काकू हातामध्ये, हा बघा जो जो कलर तुम्हाला आवडतोय, तीन कलर आहेत का ह्याचे?
हम्म.
हा तीन कलरमध्ये आहे बघा. ही थोडीशी आपल्या स्किन कलर सारखी, ही थोडीशी ब्राउनिश म्हणजे येल्लो मध्ये आहे आणि ही व्हाईट. तर तीन कलरमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे तुम्हाला मूर्त्या मिळतील. कशी बुक करायची? Eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती तुम्ही मेसेज टाका, तुम्हाला मूर्ती घरपोच मिळेल. ती हा रामांची पण मूर्ती आहे, भगवान श्री प्रभू रामांची मूर्ती आपल्याकडे आहे, पण ती पितळेमध्ये आहे बरं का, अशी रेझिनमध्ये नाही आहे, पितळेमध्ये भगवान रामांची मूर्ती मिळेल. तर ह्याच्यातून मूर्त्या बघता ह्या गाडीमध्ये कारमध्ये ठेवण्यासाठी किंवा घरामध्ये अभिषेकसाठी आहेत. तर हे बघा तीन ह्याचं कलर कोटिंग तीन कलरमध्ये येतं. तुम्हाला जो कलर हवा आहे तुम्ही तो ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा काकू ती मोठी घ्या ना पाच इंच. तर हे सगळ्यांचे मूर्तींचे हा मूर्तींच्या तुमचे पॅकिंग चालू झालेले आहेत. Eight zero eight zero nine three two four double eight हा आपला स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती मेसेज करा, पेमेंट डिटेल्स तुम्हाला मिळतील, त्याच्यावरती पेमेंट करा. तर ही जी बघताय ती पाच इंच आहे, ह्याच्यामध्ये हाच कलर मिळतो. पाच इंच मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची. मागं दाखवा काकू लोड, हे बघा असं सुंदरसा असा लोड आहे, त्याला पुढे दाखवा, सुंदरसा लोड आहे आणि लोड असण्यावरती स्वामी समर्थ महाराज विराजमान आहेत. तरी पाच इंच आहे, तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या गाडीमध्ये सुद्धा ठेवू शकता. आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती. बऱ्याच दिवसापासून तुम्ही ह्या मूर्तीच्या शोधात होता. बऱ्याच ताईंची मेसेज यायची की ताई आम्हाला आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती अवेलेबल करून द्या. तर याला वस्त्र वगैरे घालायची गरज नाही, ऑलरेडी माऊलींनी वस्त्र घातलेले आहे, शॉल परिधान केलेले आहे, पाठीमागं लोड आहे आणि आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराज बसलेले आहेत माऊली. ज्यांना ज्यांना आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती हवी आहे त्यांनी त्यांनी लवकर बुकिंग करा. व्हॉट्सअप मेसेज जो करायचा आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याचबरोबर कोणत्याही व्हिडिओच्या तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, तुम्हाला बुकिंग नंबर मिळेल. तर स्वामींच्या मूर्त्या बघा आता पॅकिंगचं काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा, मोदकवाले बाप्पा. आता ह्या मोदकवाल्या बाप्पांचं बुकिंग चालू आहे बरं का. ह्या मूर्त्या ज्या आहेत तुम्ही बघू शकता. तर ह्या बाप्पांचे लंगोटचा कलर ऑरेंज आणि ग्रीन आहे, म्हणजे पॅरेट ग्रीन. ज्यांना ज्यांना जे जे कलर घेणं शक्य आहे या बाप्पांचे, तुम्ही ते ते कलर ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि गोड अशी बाप्पांची मूर्ती आहे, बघू शकता. रेखीव कोरीव अशा या बाप्पांच्या गोडशा मूर्ती आहेत. काकी कितीला मूर्ती आहे, कोणती मूर्ती हवी आहे तुम्हाला, बाप्पांची हवी आहे की स्वामींची, आणि किती इंच हवी आहे ते मेन्शन करा. तर स्वामींची तीन इंच आणि पाच इंच आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती आहे. त्यासोबत बाप्पांचा एकच साईज आहे, मोदकवाले बाप्पा. जेव्हा जेव्हा ऑर्डर कराल तेव्हा तुम्ही मोदकवाले बाप्पा असं ऑर्डर करा. बघू शकता मूषक आहे, बाप्पा आहेत, खूप गोड कोरीव रेखीव अशी बाप्पांची सुंदरशी मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. घ्या पॅकिंग. तर या स्वामींच्या मूर्त्या सगळ्या बुकिंगच्या आहेत बरं का. तर त्यांचं पॅकिंगचं काम चालू आहे, कारण आत्ताच मंत्रपुष्पांजली झाली सर्वांची. तर बऱ्याच काही काही ताईंनी नवीन कार घेतली, काही काही ताईंची कार गाडी नवीन नाही जुनी आहे, पण त्याच्यामध्ये मूर्ती स्वामींची त्यांना हवी तशी मिळत नाहीये. त्या त्या ताईंनी ह्या मूर्त्या आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत, कारण खूप छान असं आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या मूर्त्या आहेत. आणि पाच इंच आहे, ही पाच इंच आहे, तुम्हाला अगदी ही सुद्धा मिळेल. ही मोठी आहे, त्याच्यामध्ये ही छोटी मिळते, ही तीन इंच आहे. आणि जर पाच इंचामध्ये तुम्हाला सेम पाहिजे असेल कलर कॉम्बिनेशन तर बघा ही तीन इंच आणि ही पाच इंच, तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. सगळ्यांच्या मूर्त्यांची पूजा झालेली आहे. काय असू दे ना. तर मुंबई, नाशिक, कोलकाता, त्याचबरोबर बँगलोर, कोल्हापूर, त्याचबरोबर बघा बारामती, ह्या सगळ्यांच्या ज्या ताई आहेत त्या लाईव्ह आहेत की नाही माहीत नाही, त्यांच्या
कॅरी बॅग देऊ त्यातली. शुभमला म्हणलं कॅरी बॅग.
सगळ्यातच आहे का?
सगळ्यांच्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत. तर आज कुरिअरचं काम चालू आहे. सगळ्या स्वामींची मंत्र पुष्पांजली झालेली आहे.
पूर्ण नाहीये.
हम्म?
असे थोडेसे हे झाले, क्रॅक झाले तिथे.
कुठं
अशी रेष रेष. म्हणजे क्रॅक नसेल पण जरा.
क्रॅक नाहीये तर टॅग आहे त्यांचा.
नाही नाही, असं असं झालं. काय असं नाही करता. ते काय ते नाही आहे बघ.
दाखव.
तुझंच वाटलं.
ते थोडंसंच हे
इवले इवले बाप्पा माझ्या, बघ हे बाप्पा बघ.
पॅक नाही ते टॅग.
चालतंय ना ते.
हा तू पण हे बाप्पा घेणार आहेस ना छोटासा? तू बाप्पा घेणार आहेस की नाही? कसा आहे दाखव बरं. हे बघा शुभम पण बाप्पा घेणार आहे बरं का. शुभम तुला आवडलेत ना बाप्पा? कसला विचार करतोय काकू आज? सांग बाप्पा तुला घ्यायचे आहेत.
झोप आली आहे आता.
झोप आली आहे.
झोप आली आहे.
हे बघा किती गोड बाप्पा आहेत. बऱ्याचशाच ताईंनी बुकिंग केलेले आहेत. तर बाप्पांचा स्टॉक हा कमी झालाय बरं का, भरपूर ताईंनी बुकिंग केलंय. तर काही मूर्त्या थोड्याशाच बाप्पांच्या राहिलेल्या आहेत, ज्यांना हव्या तरी लवकरात लवकर ह्या बाप्पांच्या मूर्त्या ऑर्डर करा. खूप सुंदर रेखीव कोरीव असे हे बाप्पा आहेत.
साचाच आहे हा तसा असा साचा दोन्हीकडं मोल्ड केला का नाही,
हा.
हा मोल्ड केलाय, साचा तसा आहे.
मोल्ड केला ते आलाय. हा.
तो तसा आला.
कुठे गेले?
सुधीर दादा तुम्ही बुकिंग नंबरला
घातली ना.
घातली का?
मेसेज करा, तुमची मूर्ती बुक होईल. बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight.
हे काय?
तुमचा देऊ
इकडे तिकडे.
Booking number eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही पेमेंट करा, तुमचा ॲड्रेस सांगा, तुम्हाला ॲड्रेसवरती या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या मिळतील.
काय आहे?
मूर्ती आहे
यूट्यूब
कोणाची?
स्वामींची.
स्वामींची.
हा केलं.
काय फोन वापरते तुम्ही?
एकच मिनटं दादा, तुम्हाला बुकिंग नंबर पिन करून मिळेल.
कटर कटर दे रे.
पॅकिंग चालू आहे बरं का स्वामींच्या मूर्त्यांचं. कसल्या कसल्या बायका येतात live. Eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे.
होतंय का?
तुमच्या काहीतरी फोनला इश्यू, हे सगळं पॅकिंग करायचे.
हो, चालेल.
दादा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर हे बघा पिन केलाय, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, लगेच पेमेंट करा. तुमचं स्वामींची मूर्ती आजच डिस्पॅच होईल. जे जे आज बुकिंग करतील त्यांचं डिस्पॅचिंग आजच स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मुद्रेमध्ये होईल. फक्त साईज सांगा, तीन इंच आणि पाच इंच, आणि कलर थिंग तुम्हाला कोणता हवा आहे तो सांगा.
तिकडे पण चालू.
हम्म? हम्म, ओंकारानं ठेवला बुकिंग नंबर पिन करा.